MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
गोपाळपूर परिसरात नदीच्या पुलाजवळील मुख्य रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. या ठिकाणी रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. दररोज या रस्त्यावरून शेकडो वाहनं, दुचाकी, चारचाकी तसेच मालवाहतूक करणारी ट्रॅक्टर ट्रॉली यांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. मात्र रस्त्यावर असलेल्या खोल खड्ड्यांमुळे वाहन चालकांना तोल सांभाळणं कठीण जात आहे. विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या वाहनांना व शेतकरी मालाला शेतमाल वाहतुकीत मोठ्या अडचणी येत आहेत. पावसाळ्याच्या काळात या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे रस्ता आणखीनच धोकादायक बनलाय. अपघात होण्याची शक्यता सतत निर्माण होत असून नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होतीये. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी प्रशासनाचं लक्ष वेधलं असलं तरी अद्याप या रस्त्याची कोणती दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे गोपाळपुरकरांचा एकच प्रश्न, रस्ता कधी होणार दुरुस्त, असा प्रश्न उपस्थित होत आहे.